आता सात गुणिले किती आहे?
पाच.
पाच. सहा, पाचाचा पाडा सात पर्यंत बोला बरं.
पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सक तीस, पाच साता पस्तीस.
पाचशे साता.
पस्तीस.
उत्तर काय आलं?
पस्तीस.
बघा, आठ आठ गुणिले
चार.
आता चारचा पाडा आठ पर्यंत बोला.
चार चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार साता अठ्ठावीस, चार आठ बत्तीस.
चार आठे.
बत्तीस.
इथं काय उत्तर आलं?
बत्तीस.
बघा, सहाचा पाडा नऊ पर्यंत बोला.
सहा एक सात, सात दुने बारा, सात त्रिक अठरा, सात चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सक बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न.
सहा नऊ.
चोपन्न.
उत्तर काय आलं?
चोपन्न.
आता सहा गुणिले सहा, सहाचा पाडा सहा पर्यंत बोला.
सात. सहा एक सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस.
सहा सहा.
छत्तीस.
उत्तर काय आलं?
छत्तीस.
आता सात गुणिले नऊ, नऊचा पाडा सात पर्यंत बोला.
नऊ. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचा पंचेचाळीस, नऊ सक चोपन्न, नऊ सता त्रेसष्ट, नऊ त्रेसष्ट.
नऊ साता. उत्तर काय आलं?
त्रेसष्ट.
आता आठ गुणिले सहा, सातचा पाडा आठ पर्यंत बोला.
सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचा पस्तीस, सात सक बेचाळीस, सात साती एकोणपन्नास.
सात आठी छप्पन.
पन्नास.
उत्तर काय आलं?
छप्पन.
आता सहा गुणिले तीन, हा तीनचा पाडा सहा पर्यंत बोला बरं.
तीन एक तीन, तीन दुने सात, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा.
तीन सक.
अठरा.
उत्तर काय आलं?
अठरा.
सात गुणिले चार, चारचा पाडा सात पर्यंत बोला.
चार एक चार, चार दुने बारा, चार त्रिक चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार अठ्ठावीस.
चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार साता. उत्तर काय आलं?
चाळीस.
आता आठ गुणिले पाच, पाचचा पाढा आठ पर्यंत बोला.
पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक तीस, पाच सहा पंचवीस, पाच सक तीस, पाच साता पस्तीस, पाच आठ चाळीस.
उत्तर किती आलं?
चाळीस.
चाळीस. आता नऊ गुणिले सहा, सहाचा पाढा नऊ पर्यंत बोला.
सहा एक सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सात छत्तीस, सहा सत्ता बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नऊ चोपन्न.
सहा नऊ, उत्तर चोपन्न.
चोपन्न.
पाच गुणिले सात, सातचा पाढा पाच पर्यंत बोला.
सात एक सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पचा पस्तीस.
उत्तर काय आलं?
पस्तीस.
पस्तीस. आता चार गुणिले तीन, तीनचा पाढा चार पर्यंत.
तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, बारा.
तीन चौक बारा. सगळे उत्तर बरोबर आहेत.
हो.
वाजा मग टाळ्या.
सरांसाठी टाळ्या. सरांसाठी टाळ्या.
हा, आता हे सर्व लिहून घ्या आणि जसे मी तुम्हाला गुणाकार दिले, तुम्हाला गुणाकार सगळ्यांना येतील.
हो.
होतील.